आप देख रहे हैं times twenty four news.
माणुसकीसाठी जगणाऱ्या अशा या अधिकाऱ्याला सलाम. परभणी विशेष प्रतिनिधी. अधिकारी येतात आणि जातात, परंतु काही अधिकारी अशी असतात ज्यांची आठवण नेहमीच होत असते, कारण की त्यांच्या माध्यमातून झालेली कामे त्यांना नेहमीच जिवंत ठेवतात. असेच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी हे होय असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची अनोखी कार्यशैली त्यांची जमेची बाजू असून करिअर मार्गदर्शन असो, कायद्याविषयक माहिती असो, जनजागृती असो, समाज उपयोगी मार्गदर्शन असो, अशा प्रत्येक कार्यात त्यांना नेहमीच ख्याती प्राप्त झाली आहे, हे मात्र विशेष. परभणी पोलीस दलातील पोलीस अंमलदारांच्या सर्वत्रिक बदल्या दोन हजार पंचवीस दरम्यान पोलीस अधीक्षक परभणी रवींद्रसिंह संतोषसिंह परदेशी यांनी अर्धांगवायूचा अटॅक आलेल्या अंमलदार पोलीस शिपाई पूर्णांक एक हजार चारशे अठ्ठेचाळीस दशसहस्रांश रामलेख जनार्दन गदळे यांची स्वतः बाहेर येऊन आस्थेवाईकपणे पणे विचारपूस करत वैद्यकीय रजेवरून हजर करून नियमित पगार मिळवून देण्याबाबत निर्देश दिले आणि आर्थिक विवंचनेतून त्यांची सुटका करत सुयोग्य नूतन कर्तव्याच्या ठिकाणी त्यांची नेमणूक केली, अर्थात त्याचे जगणे सोपे केले. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची कार्यशैली माणुसकीला साजेशी अशी असून ते नेहमीच पूर्ण कर्तव्य दक्षतेने आपल्या कार्याला पूर्णत्व प्रदान करीत असल्याने माणुसकीला जगणारा सच्चा आणि अच्छा अधिकारी म्हणून ही त्यांची ओळख निर्माण झाली आहे. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी यापूर्वी आपल्या खात्यातील कर्मचाऱ्यांच्या मुलाच्या लग्नात आवर्जून उपस्थित राहून देखील सर्वांची मने जिंकली होती. मागच्या वर्षी रवींद्रसिंह परदेशी यांनी आपल्या वाढदिवसाप्रसंगी आपल्या सौभाग्यवती प्रीती परदेशी, चिरंजीव विक्रांत सह परभणीचे अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे व आपल्या पोलीस टीमसह रक्तदान करून त्यांनी माणुसकीचे एक ज्वलंत उदाहरण प्रस्थापित केले होते. हेही मात्र तेवढेच खरे. महाराष्ट्र पोलीस सुधारणा अध्यादेश दोन हजार पंधरा मध्ये नमूद प्रमाणे पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी शाखा जा क्र आस्था वजा एक स सा ब दोन शून्य दोन पाच पो अंमलदार प्रशासकीय दोन हजार पंचवीस छेद पाच हजार सहाशे सोळा परभणी दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी आदेश निर्गमित केले. जिल्हा पोलीस आस्थापना मंडळ यांना प्रदान केलेल्या अधिकारास अनुसरून या घटकातील खालील नमूद पोलीस अंमलदार यांच्या त्यांच्या पसंती, नियम व प्रशासकीय निकड याचा सांगोपांग विचार करून समक्ष भ्रमणध्वनी व व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे समुपदेशनाने जिल्हास्तरीय पोलीस आस्थापना मंडळाच्या मान्यतेने त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या ठिकाणी त्वरित प्रभावाने प्रशासकीय कारणावरून बदली, नेमणूक करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला व सर्वांना विश्वासात घेऊन प्रत्येकाचे म्हणणे ऐकून घेत एक्क्याण्णव पोलीस कर्मचाऱ्यांना योग्य ते न्याय देण्याचे प्रयत्नही रवींद्रसिंह परदेशी यांच्या माध्यमातून करण्यात आले, हे मात्र विशेष.
आठ ऑगस्ट रोजी कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांचे वाढदिवस व त्यांच्या या वाढदिवसाप्रसंगी त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. तसेच सत्कर्म आपल्या हाताने नेहमी घडतच राहावे, यशाची पावले पुढे पुढे पडतच राहावे हीच प्रभूचरणी प्रार्थना.